तेवीस तेवीस तेवीस.
नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलवर. तर पहिल्यांदा आपण माझे मागील व्हिडिओ जे बांगलादेश निर्यात संदर्भात होता त्याबद्दल बोलूया. तर जे शेतकरी मला सपोर्ट केलेत आणि चॅनलला सबस्क्राईब केलेत त्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि जे शेतकरी मला म्हणत आहेत तुम्ही चुकीची बातमी देत आहे आणि कमेंट करते तुम्ही फेक बातमी पसरवता, तर त्यांना सांगतो मी की हे काही फेक बात फेक नाही आहे आणि मला फेक बातमी पसरवायची गरज पण नाही आहे. मी फक्त हे व्हिडिओ शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्यांना मदत व्हावी म्हणून बनवतो. आणि मी काही युट्यूबर नाही आहे जे व्ह्यूसाठी आणि लाईकसाठी व्हिडिओ बनवतो. मी हे आडती आहे. जर शेतकऱ्यांचा नुकसान झाला तर माझाही नुकसान होतो. आणि जे बातमी मी व्हिडिओवर दाखवतो ते बांगलादेशचे व्यापारी स्वतःहून मला व्हिडिओ कॉलवर सांगतेत. मी काय मनानं हे व्हिडिओ बनवत नाहीये. आणि माझा प्रयत्न होता की जे व्हिडिओ कॉल होता ते आवाजासोबत तुम्हाला दाखवावं, पण ते आवाज रेकॉर्ड झाला नाही. आणि मी लाईव्हवरही घ्या घेण्याचा प्रयत्न चालू आहे माझा. यूट्यूब मला चोवीस तासाचा टायमर दिलेला आहे लाईव्ह करण्याचा. मी जेव्हा टायमर संपेल मी तुम्हाला लाईव्ह ते जे माझे बांगलादेशचे व्यापारी आहेत तुमचे सर्व प्रश्नाचे उत्तर त्यांच्या तोंडून ऐका. त्यांनी काय म्हणतात पहा. बांगलादेशचा निर्यात होणार आहे का नाही फायनल, त्यांनी काल मी त्यांना विचारणार होतो कॉलवर, पण काल उशीर झाल्यामुळे लावलो नाही. आज सकाळी एक सप्टेंबर रोजी मी त्यांना कॉल लावलो होतो. त्यांनी म्हणले की बांगलादेश सरकारकडनं आज निगेटिव्ह न्यूज आहे, तरी मीटिंग चालू आहे, अजून फायनल कळालेलं नाहीये. बांगलादेशचे जे व्यापारी आहेत त्यांनी प्रयत्न त्यांचा चालू आहे की निर्यात सुरू व्हावं. मीही प्रयत्न करतो लाईव्हवर तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला तेथील खरी परिस्थिती काय आहे ते कळेल. आज एक सप्टेंबर रोजी सोलापूर बाजारमध्ये लाल कांद्याची आवक एकूण एकशे पंचावन्न गाडीची झालेली आहे. आता भाव पहा. डॉलर मालाचे अठरा ते एकोणीस रुपये, मुक्कल मालाचे पंधरा ते सोळा रुपये, मीडियम मालाचे बारा ते चौदा रुपये आणि गोल्टा गोल्टी मालाचे सात ते दहा रुपये आणि सुपर मालाचे वीस ते बावीस रुपये. आज सोलापूर बाजारमध्ये एकशे पंचावन्न गाडीची आवक असून एक ते दीड रुपयाचे बाजारभाव वाढ तुम्ही पाहू शकता. आता पांढरा कांद्याचे बाजारभाव पहा. आज एकूण पंचवीस गाडीची आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली आहे. आता भाव पहा. मुक्कल मालाचे अठरा ते वीस रुपये, मीडियम मालाचे सोळा ते सतरा रुपये, गोल्टा गोल्टी मालाचे सात ते तेरा रुपये आणि सुपर मालाचे वीस ते बावीस रुपये.
आज आपल्या आडतीवर मार्केटमधला हायेस्ट रेट तेवीसशे रुपये आपण पांढरा कांद्याचा निलाव काढला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता.
एकवीस, बावीस, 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 सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, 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 तेवीस पुणे मला.
सोलापूर बाजारातील लाल व पांढरा कांद्याच्या बाजाराचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ असंच पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.